देशात गोहत्या बंदी असली तरीही गोमांस तस्करी रोखण्यासाठी सरकार अपयशी ठरत आहे. महाराष्ट्र सरकारने तर गायीला राजमाता दर्जा दिला आहे, परंतु गोमांस तस्कर ही बंदी झुगारून गोवंश पळवून नेण्याचा प्रयत्न करत आहेत असे उघडकीस आले आहे. बदलापूर व ग्रामीण परिसरात गोवंश तस्करी करणाऱ्या टोळ्यांची हालचाल सुरूच असते. ते गुरांना बेशुद्ध करण्याचे इंजेक्शन देतात, मग त्यांची गाडी येऊन काही क्षणात गुरांना गाडीच्या डिक्कीत भरून गायी बैल बेकायदेशीर कत्तलखान्यात पोहोचवले जातात. सदर टोळीतील युवक गुंड प्रवृत्तीचे असून ते हत्यारबंद असतात अशी माहिती समोर येते आहे. त्यामुळे त्यांना पकडण्यासाठी सुद्धा पोलीस यंत्रणा घाबरते अशी चर्चा आहे. असाच एक प्रकार बदलापूर पश्चिम येथील चिकनपाडा येथील राणे कुटुंबियांच्या घराला लागून असलेल्या गोठ्यात हे गोतस्कर शिरले. त्यांनी गायींना बेशुद्धीचे इंजेक्शन दिले, परंतु आवाज झाल्याने राणे बाहेर आल्याने ते तिघे गोतस्कर बाईकवरून पळून गेले आणि याबाबत ग्रामस्थ संतप्त झाले असून परिसरात धार्मिक तणाव निर्माण होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
माझं नाव गणेश दत्तात्रय राणे. मी राहायला एरंजाडला आहे, एरंजाड चिकनपाड्यामध्ये. तर माझ्या गायींना 1:30 वाजेच्या सुमारास मी बाथरूमला उठल्या असल्या कारणाने मी आणि माझी बायको, तर आवाज येत होता मला का गायांचा बेचैन अवस्थेमध्ये असा आवाज येत होता. तर मी बघायला आलो, तर बघतोय तर गाया एकदम डायरेक्ट अचानक पडल्या. मी पप्पांना उठवायला गेलो. पप्पांना उठवल्यानंतर पप्पा येऊन पाहिलं तर गायांनी डायरेक्ट मानत टाकली आणि एक हातभर अशी जीभ बाहेर काढली. तर मी चेक केला तर त्यांच्या या गाईच्या मानेवरती इंजेक्शन मारलेले खून होती आणि सफेद गाईच्या मागच्या साईडला इंजेक्शन मारलेली खून होती. मी जसं दरवाजा खोलला त्याच टायमाला समोर तिघंजणं गाडीवरती बसलेले होते. मला पाहताच निघून गेलेले. मग एक 4-4:30 वाजता गायांना म्हणजे फक्त मान हलवायला लागले, मान पूर्ण टाकलेली होती. न सकाळी 10:30 वाजता गाया उठवल्या मी, तेव्हा त्या उठल्या. जवळजवळ 10-12 तास लागले त्यांना, डायरेक्ट शुद्ध आले त्यांना. आणि मी डॉक्टरांना जाऊन भेटून आलो, तर डॉक्टर बोलतात का त्यांना बेशुद्धीचं इंजेक्शन दिलं असेल त्यामुळे ते आता उठणार नाहीत, 10-12 तासांनीच उठल्या आणि ते 10-12 तासांनीच उठल्या त्या.
नमस्कार, मी Manohar Meher, natural disaster rescue फाउंडेशनचा सदस्य. मी गेल्या एक 10 ते 12 वर्षापासून रेस्क्यूचे कामं करतो. रेस्क्यूचे कामं करत असताना आम्ही गेल्या वर्षापासून बघतो, आम्ही हे जे गाई बैल झाली, गुरं झाली, चोरण्याचं प्रमाण जास्त प्रमाणात वाढलेलं आहे. यांना नक्की पाठीशी घालतोय कोण? आणि जर आपण जर कुठल्या याच्या ग्रुपवरती किंवा कोणाला जर सांगण्याचा प्रयत्न केला, पोलीस असो कोणी असो किंवा कुठला राजकारणी असो, कोणी याच्यामध्ये सहकार्य करत नाही. आणि आताच काही महिन्यापूर्वी गाईला राजमाता घोषित करण्यात आली. मग ती नुसती नावापुरताच राजमाता घोषित करण्यात आली का? तिचं रक्षण कोणी करायचं का? आम्हाला हातामध्ये तलवारी घ्यायला लागतील. ते जसं बोलतात आम्ही मरणाला घाबरत नाही, आम्ही आमच्या अंगावरती कोणी धावून आलं तर आम्ही त्यांना मारू, मग आम्ही पण घाबरत नाही. आम्ही तर रेस्क्यूचं काम करतो, मग आम्ही तुम्हाला रेस्क्यू असे करू की तुम्हाला उठता पण येणार नाही ना चालता पण येणार नाही. मग तुमचे हातपाय आम्हाला कलम करायला लागले तरी चालतील. मग आम्ही पण आता ठरवलेलं आहे त्या दिवशी या बिचारी गाई आज हे शेतकरी आहेत, त्यांना दिवसा सकाळी चारायला नेतात, खायला टाकतात, पाणी देतात, खुराक देतात. मग त्या काय नुसते आम्ही काही बिझनेससाठी नाही पाळल्या, एक घरची वाडवडिलांची परंपरा चालवण्यासाठी आम्ही गाई ठेवलेल्या आहेत, बैल ठेवलेले आहेत. तर आम्हाला काय हौस नाही आमच्या गाई चोरून न्यावा कोणी आणि कोणच्यासाठी आम्ही रात्रीचे पोलीसवाले बोलतात तुम्ही कॅमेरे लावले पाहिजेत. मग आम्ही जर कॅमेरे लावले तर मग तुम्ही काय करणार, तुमचा काय उपयोग आहे? मग याचा अर्थ तुम्ही पाठीशी घालता ना त्यांना. ते बिंदास रात्री येतात, जर आमच्या घराच्या गोट्यापर्यंत येतात तर मग आम्ही काय करायचं? मग आता आम्ही पण ठरवलंय प्रत्येक चौका चौकामध्ये आम्ही आमचा ग्रुप तयार करणार. जर हे भेटले आम्हाला तर मग आम्ही यांचा आराडा चुराडा पर हातपास नाही मोडून टाकणार यांच्या. मी जे आहे ते स्पष्ट बोलतो. मग आम्ही विचार नाही करणार हा कुठला जो गुन्हेगार आहे, जो चोरी करतो तो कुठल्या जाती धर्माचा नाही, तो चोरी करतो म्हणजे तो चोरच आहे. मग चोराला अद्दल घडवणं हे आमचं काम आहे. आम्ही लवकरच याच्यावरती ऍक्शन घेणार. जर तुमच्यात जर होत नाही तर मग आम्ही आमच्या परीने प्रयत्न करणार.
तुमच्या स्वप्नातील लग्नाचा बस्ता तयार आहे. कुलस्वामिनी वस्त्र दालन, बदलापूर पश्चिम इथे मिळवा लग्नाचे कपडे होलसेल दरात फक्त 100 रुपयांपासून ते 50,000 रुपयांपर्यंत. बदलापूर स्टेशनपासून फक्त 5 मिनिटांवर शौर्य शॉपिंग सेंटर, वैशाली टॉकीजजवळ.